कालच्या पेक्षा भाजी आजची मस्त जमली, उद्याची पनीरची भाजी करले का मेला या फुकट. पण त्याच्या माग माग त्याचे जे करते असते ती नेली, कारण असा खर्चाचा दणका देतात त्या बस. असं करायचं याला दुःख दुःखामध्ये सहभागी म्हटलेलं नाही. अरे एखादा मृत्यू झाला तर त्याच्या दुःखामध्ये तू असं कर, एक होतो साखरगार, एवढ्या पत्रिका श्या बरबाद करून टाकते. खरोखर आहे, आपल्याला नियम कळले नाही महाराज. जेव्हा तुम्ही जेव्हा तुम्ही दवाखान्यात एखादा रोगी असेल त्याच्या भेटीला जाता जाता ना, मग भेटीला गेल्यानंतर काय केलं पाहिजे? त्याले जाऊन मदत केली पाहिजे. मदत तुम्ही करता, पार्लेजीचा पुडा हाय ना, शेप घेऊन जाता, केळ घेऊन जाता आणि तिथं गेले, हा तुमची स्थिती कशी आहे, दवाखान्यात गेले आणि त्या रोग्याकडे पाहिलं, पाय व माय व याचे हात पाय काय किती बारीक झाले, गालही खोल गेले, डोळी खोल गेले, आता ह्या काही जगत नाही. हा, असे त्याच्या समोर म्हणतात. आता सांगा त्या रोग्याने काय करायचं? माझ्यावर तुम्हाला सांगतो बरं अनुभव. जेव्हा माझी किडनी खराब झाली होती, मुंबईच्या हॉस्पिटलमध्ये होतो, टाटा टाटा हॉस्पिटलमध्ये, तिथून परत पाठवलं गावाला. गावाला आल्यानंतर गावातल्या लोक येत जास्त दिवस वाचत नाही ना, दवाखान्यातून घरी पाठवलं, झालं मरते. स्वतः मला ऐकायला येईल एवढे बोलत जाय. म्हणून म्हटलेलं आहे, तारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान. अरे दुःखी कधी असेल त्याला हिंमत दिली पाहिजे, त्याच्या सुखदुःखामध्ये सहभागी झाला पाहिजे. आता इकडे श्रीराम राजाने नामितीकरण केलं मुलाचं आणि चिलिया नाव ठेवलं. काय नाव ठेवलं? चिलिया.
आता लाडाचा पोरगा कित्येक वर्षानंतर झालेला, हळूहळू वाढू लागला. एक दिवस काय झालं, शिलिया धावत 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 घरामध्ये खेळू लागला. धावत दूर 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 धावत आणि शिलियाने काय केलं, तेवढ्या त्याला हाक ऐकायला आली आईची, चिलिया. चिलियाने हाक ऐकल्याबरोबर लगेच तो लपून बसला.